नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण GR निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. थकीत वेतन अदा करणेबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 17 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकानुसार विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते निवृत्तीपर्यंत यामध्ये माहे नोव्हेंबर 2023 पासून केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करणे कामी रुपये 5,28,14,307 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच थकीत वेतनाच्या रकमेची अनुज्ञेयता व परिगणना शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शिल्लक वेतन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल हा शासनास सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच निधीचे वितरण करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयाचे पालन करणे आवश्यक असेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.